आमचा तालुका इतका पुढे गेला की 30,000 लोक MIDC मध्ये काम करतात.
आपल्या भारतीय जनता पक्षाच्या वैद्यकीय सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर अशोक इथापे,
असं आहे. MIDC आहे की
भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष वैभवराव लांडगे,
ते TIDC आहे, थोरात इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन.
शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊजी रहाणे, भारतीय युवा मोर्चाचे प्रदेश पदाधिकारी मान्य श्रीराजजी डेरे, मान्य रमेशराव काळे, दिलीपराव शिंदे, आपले जिल्हाध्यक्ष कपिल पवार, कपिल कुठे गेले? हां, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मान्य कपिलजी पवार, ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतरावजी गुंजाळ, साहेबरावजी वलवे, बाजीराव कवडे, हरिजी चकोर, काशीनाथ पाटील पावसे, राजाराम लांडगे, संतोष लांडगे आणि जमलेल्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित बंधू आणि तरुण मित्रांनो, आज आपल्या वडगाव लांडगा येथील होणाऱ्या सभेच्या निमित्तानं, खरं सभा नेहमी एक तर सकाळी होते किंवा संध्याकाळी होते, पण तरी या सभेच्या निमित्तानं आपण सर्व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. कारण निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता 2 दिवसांनी 18 तारखेला प्रचारही बंद होणार आहे, 20 तारखेला आपलं मतदान आहे. पण मी गेले काही दिवस पाहतो, महाविकास आघाडीचे नेते, मग ते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसचे आपले भावी मुख्यमंत्री असतील, या सगळ्या लोकांचं एकच काम सुरू आहे की आपले स्वतःची पापं झाकण्याचं, आपलं कर्तृत्व शून्य कारभार लोकांसमोर येऊ नये म्हणून निवडणूक बसून लोकांचं लक्ष विचलित करायचं आणि अतिशय व्यक्तिगत पातळीवर अतिशय या निवडणुकीमध्ये प्रचाराने खालचं स्तर गाठलेला आहे. याचं एकमेव कारण काय की 2.5 वर्षामध्ये त्यांच्याकडे सत्ता होती, ते मंत्री, त्यांच्या मुख्यमंत्री होते, मंत्री होते, त्यांचे नेते शरद पवार होते. आम्ही लोकांसाठी काय केलंय हे सांगण्याकरता त्यांच्याकडे काही नाही आहे. ते परवा म्हणत होते आमच्या लाडक्या बहिणीने आम्ही ते परवा जाहिरात पाहत होतो टीव्हीवर, 3,000 रुपये देऊ असं त्यांनी म्हटलं होतं. आता हेच 1500 तुम्हाला दिले, कोर्टात गेले होते, बरोबर ना?
पण मला प्रश्न तो नाही महत्वाचा. आता आम्ही 150, आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये सुरू केले, तुम्ही आता त्यासाठी आता कुरघोड्या करायला निघाले. मग तुमचं 2.5 वर्ष सरकार होतं काय, तुम्ही झोपले होते का? 2.5 वर्ष तुमच्या बहिणी आठवले तुम्हाला? 2.5 वर्षामध्ये कोविडमुळे आमचा सगळा समाज हवालदिल झाला होता, नोकऱ्या गेल्या, व्यवसाय बुडाले, उद्योग बंद झाले, लोक घरात बसून होते. ज्यावेळी खरं लोकांना मदतीची गरज होती त्यावेळी का नाही आमच्या बहिणी आठवलं तुम्हाला? आता तुम्ही आम्ही शेतकऱ्यांचा कर्ज माफ करू, 2.5 वर्ष का नाही केलं? झोपले होते. आज जो तो मुख्यमंत्री व्हायला नाही आलेला अशी स्थिती होती महाविकास आघाडीमध्ये. इतके भावी आहेत. अरे निवडून द्या पहिल्यांदा, मग पाहू भावी आहे का काय, नंतर काय करायचं. कारण तुम्ही या राज्याच्या जनतेशी, आमच्या भगिनीशी केलेली जी प्रतारणा आहे, ती फसवणूक आहे, ज्या लबाड्या तुम्ही केलेल्या आहेत 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुमच्या सरकार असताना, या निवडणुकीमध्ये या राज्यातली जनता तुम्हाला क्षमा करणार नाही, हे मला या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे. कोणता उपक्रम तुम्ही राबवला की ज्यामुळे लोकांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे? आता मला तुमच्या तालुक्यात नवीन आश्चर्य पाहायला ऐकायला मिळालं, जगाचं 8वं आश्चर्य, दहशतवादी विरुद्ध लढा. हे दहशत कोणाची? माझी दहशत आहे. इथं माझ्या सभेला लोक आले तरी त्यांना कारखान्यातून उकरून गेला, संघातून गेला, असं ना, दूध मागे फिरवलं. इथं येणार तर हेलिपॅडला जागा मिळाल्या, 3 जागा बदलाव्या लागल्या. ठीक आहे, आम्हाला आमचं हेलिपॅड नाहीत, नका तुम्ही उतरू देऊ, पण या गावामध्ये येण्यापासून तुम्ही मला रोखू शकत नाही, हे मला त्यांना सांगायचं आहे. केवढी म्हणजे दहशती विरुद्ध लढा हे कोणी सांगावं संगमनेरमध्ये? आमच्या इथे दहशत वाटली का तुम्हाला? तुम्हाला सगळ्यांना विचारायचं, आमच्या इथे दहशत वाटली तुम्हाला? पण आता सांगण्यासारखं काही नाही ना. आता स्वतःचं कर्तृत्व एवढं त्यांनी आता महान करून ठेवलेलं आहे की त्यांना आता लोकांना सांगण्याकरता काही नाही राहिलेलं. लोकांच्या पुढे आपल्या लबाड्या उघड्या पडलेल्या आहेत. आता आम्हाला लेखीचा आधार घ्यावा लागतो, तुझ्यामुळे तर लोक मतदान करतील. इतकी वाईट अवस्था राजकारणात एखाद्याची यावी हे खरं दुर्दैव आहे. मला कधी कधी त्यांची फार कीव येते.
परवा तळेगावला एक मोठा सभा झाली, कोणत्या अमुक, कोण अमोल कोल्हे, कोण देशमुख, कोण लोक आले, 2-3 खासदार, माजी मंत्री. कशाला लोक पाहिजे तुम्हाला? लोकांनी भरभरून तुम्हाला मतदान करायला पाहिजे. मला सांगायला पाहिजे लोकांनी, साहेब तुम्ही चुकीचं बोलता, आम्ही त्यांना मतदान करणार आहोत. असं एका माणूस मला भेटायला तयार नाही, असं कोणी बोलायला तयार नाही, म्हणून त्यांना बाहेरचे लोक आणावं लागले की किती हे महान नेते आहेत. एक उदाहरण मला तुम्ही द्या, वडगाव लांडगेचे लोक एवढे जागृत आहेत, एक विचाराची बैठक तुमच्या गावाला आहे. मला आठवतं आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांवर प्रेम करणारे गाव आहे. एखादं उदाहरण द्या तुम्ही की तुमच्या या महाविकास आघाडीला त्यांच्या उमेदवाराला आपण का मतदान करावं सांगा बरं. म्हणजे तुमच्या ताब्यात दूध संघ तुमच्या ताब्यात आहे आणि अनुदान आम्ही देऊ राहिलो. मग शेतकऱ्याला दुधाचा भाव देण्याची जबाबदारी कोणाची आहे सांगा ना? संघाची की नाही? आणि ते आम्हाला म्हणतात तुम्ही अनुदान दिलं पाहिजे. तरी आता आमच्या सरकारनं 15 कोटी रुपये या तालुक्यातील शेतकऱ्यांना दुधाचं अनुदान वाटलं, त्यापैकी 10 कोटी तुमच्या राजहंसमार्फत दिलं गेलं शेतकऱ्यांना. 10 कोटी आम्ही राजकारण नाही केलं. राजहंसला दूध जातं म्हणून राजहंसचं काही घेणं नाही आम्हाला. सरकारच्या दृष्टीने शेतकरी महत्वाचा आहे, त्याला पैसे मिळाले पाहिजे, आमची भूमिका आहे. पण आम्ही या सगळ्या दलाल्या काढून टाकल्या राजांसारख्या, थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, बरोबर? नाही तर त्यांच्या मार्फत आलंच काय झालं असतं? तू लिहून दे माझ्या मागं राहशील, तू लिहून दे पाणी भरशील, तू लिहून दे कॅन धुशील. हे तुझ्या दोनच, तुमच्या दोनच व्यवसाय सुरू तालुक्यात, दोनच तुमच्याकडे रोजगार द्यायला पाहिजे असेल दोनच पर्याय त्याला. काय, एक तर संघावर कॅन धुवायला जा, नाही तर घोटीला फरशी बसायला जा, बरोबर नाही? दोनच तुमच्याकडे रोजगार उपलब्ध आहे. मग लोकांच्या पदरामध्ये या महाविकास आघाडीने दिलं काय? आणि मग आता जो तो कोणताही प्रचार करतो. परवा शरद पवार आले राहत्याला, म्हणजे या निळवंड्याचे खरे नायक तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यातले पुढारी. मग मी मुद्दाम मी आकडेवारी काढली. आता मला जर राहत नाही थोडं थोडं मधून मधून. पुढे होते काकडे, हां ठीक आहे. निळवंड्याचा इतिहास सांगतो तुम्हाला काय.
शंकरराव चव्हाणांनी पहिल्यांदा म्हाळादेवीचं भूमिपूजन केलं 1976 साली. मग त्यावेळी वाद झाला मोठा की म्हाळादेवी नको, बरोबर ना, दोन्ही लोकांना माहिती आहे. मग शरद पवारांनी 1978 साली उजव्या कालाचं भूमिपूजन केलं कानडगावला, राहुरी तालुक्यात. किती? मग पुन्हा शरद पवारांनी डाव्या कालाचं भूमिपूजन केलं 1979 साली संगमनेर कारखान्यावर, दुसऱ्यांदा भूमिपूजन झालं, धरणाचा पत्ता नाही. मग पुलो सरकार असताना पुन्हा शरद पवारांनी गोविंदराव आदिक यांच्या हस्ते भूमिपूजन केलं खांडगावला. पुन्हा 28 मे 1992 पुन्हा शरद पवारांच्या हस्ते भूमिपूजन झालं. मला सांगा तुम्ही, आता इतकं भूमिपूजन केली यांनी, आणि हे म्हणतात खरा निळवंडाचं शिल्पकार आहे म्हणून. अरे तुमच्या मंत्रिमंडळात पिचड साहेब 20 वर्ष होते, का धरणाचं काम सुरू झालं नाही? आमचे आरोप काय? विखे पाटील होते, पाणी राहत्यावर वर येणार का वरून खाली जाणार? मला तुम्ही सांगतो एकदा, आम्ही वर खाली बांध घालताना पाणी वर येऊ देत नसे का? पण त्या गोबल नीतीने कायम आम्हाला बदनाम करत राहायचं, भोकडे दाखवत राहायचं. विखे पाटील लागू नका, ते वाटोळ करतील, विखे पाटील ते वाटोळ करतील. अरे 1200 कोटी रुपया तालुक्याला 2 वर्षात दिले आपण विकासाच्या कामाला, 1200 कोटी दिले. वाटोळ आलं तुमचं. पाहिजे त्याला डीपी दिली, डीपी मिळाली तुम्हाला, वाटोळ गेलं तुमचं. मोदी साहेबांना आणलं, धरणाचं पाणी सोडलं, तुम्हाला पाणी मिळालं, वाटोळ झालं आपलं. पहिल्या 20 किलोमीटरचं काम होत नव्हतं. जोपर्यंत पहिल्या 20 किलोमीटरचं काम धरणापासून होत नाही तिथून मग खाली डावे उजवे काढून निघतात. का नाही 20 किलोमीटरचं काम करताल तुम्हाला 25 वर्ष? 4-4 वेळा शरद पवार भूमिपूजन करतात, कारण त्यांना जिल्ह्यामध्ये विखे विरोधी वातावरण कायम राहिलं पाहिजे. कायम लोकांनी बाळासाहेब विखे पाटलांना शिव्या घातल्या पाहिजे. विखे पाणी होऊ देत नाही. पिचड त्याच आवाजात बोलायचे, बाळासाहेब त्याच आवाजात बोलायचे, काळे कोले त्याच आवाजात बोलायचे आणि तनपुरे त्याच आवाजात बोलायचे. आता एवढे सगळे मोठे महान महनीय व्यक्ती हे सगळे महानुभाव जेव्हा आमच्या नावात शिमगा करायचे, लोकांना खरं वाटायला लागलं. खरं आहे काय तुम्हाला आतापर्यंत कधी समजलंच नाही की 20 किलोमीटरवर धरणाचं काम थांबलं होतं, बाळासाहेब विखे होऊ देत नाही. आता मलाही कळत नाही म्हणजे याचा हा फॉर्म्युला कुठं काढले. ज्यावेळी संगमनेर तालुक्यातले गाव मला जोडली शिर्डी मतदारसंघाला, ते 27-28 गावं हेच बोकड्या तू वाटोळेल तुमचं, तुमचं पाणी जाईल, तुमचे लीड बंद होतील. तुम्ही त्या सगळे त्या 25 गावात जाऊन या तुम्ही सगळे. मी तुम्हाला जाहीरपणे आव्हान करतो, एक मला माणूस दाखवा त्या 26 गावातला की ज्यांनी तुम्हाला सांगितलं की विखे पाटील आमच्या लिफ्ट बंद केल्या, विखे पाटीलने आमचे ट्रान्सफॉर्मर बंद केले, मी पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे, हे तुम्हाला जाहीरपणे सांगून टाकतो.
किती दिवस बोकडे दाखवू तुमच्या राजकीय तुम्ही माजणार आहे. कोणी जलनायक म्हणतं, कोणी काय म्हणतं, ठीक आहे, जलनायक व्हा खलनायक व्हा, मला काही घेणं नाही तिथं. लोकांना काय झालं सांगा ना. आज तुमच्या आढळा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये सुद्धा जे काम आपण करू शकलो, याच्यामध्ये जो 7 कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण आता दाखल झालाय, त्याला आपण मंजूर दिली, 4 कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्याचा फायदा तुमच्या वडगाव, लांडगा, जवळे, कडलं, पिंपळ, कोंजीर या गावांना पाण्याचा फायदा होणार आहे. कधी विचार केला का तुमच्या प्रतिनिधीचा? पाणी आपण आणणार निळवंड्याचं, मोदी साहेबांना आणून 20 किलोमीटर 25 वर्ष लागले पवार साहेबांना 3-3 वेळा भूमिपूजन करून. अरे तुम्ही 4 वेळा मुख्यमंत्री राहिलात, तुम्हाला नाही आमच्या दुष्काळी भागाच्या लोकांचे आसरू पुसता आले. फक्त येऊन राजकारण करायचं, सगळं कारखान्यावर यायचं, जेवणं करायची, निघून जायचं, तुमचंच खायचं आणि तुमच्यावरच पुन्हा. अरे तुमच्या लोकांना तर कशीच ओळख नाही या लोकांना. या संगमनेर कारखान्याचे संस्थापक कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना? पहिले चेअरमन कोण होते? हां, पद्मश्री विखे पाटील होते, दत्ता देशमुख होते, खताळ पाटील होते, दुर्वे नाना होते. ठीक आहे, तुम्ही नाव दिलं वंदनीय भाऊसाहेबांचं, आमची काही तक्रार नाही, पण किमान ह्या 3-4 लोकांनी ज्यांनी योगदान दिलं कारखाना सुरू करण्याचे, कमीत कमी तैलचित्र लावा, फोटो तर लावा, वार्षिक अहवालात छापा. केलं का त्यांनी? ज्यांनी संस्थापकाची ओळख ठेवली नाही, तुमची ओळख ठेवणार लोक. हे फक्त मतदानापुरतं तुमचा वापर आहे. येऊन जाऊन भाषणं काय, आपला कारखाना ना आपला दूध संघ, पुढं काय, पुढं काय का, आणि आपली बँक, अजून काय, त्यांचा बँकेच्या जेलमध्ये आहे. ह्याच्या पलीकडे सांगा ना लोकांना तुम्ही की आम्ही उद्योग आणले, MIDC आणली, 40 वर्षामध्ये तालुका नंदनवन केला, सुजलाम सुफलाम केला. फक्त सुजलाम सुफलाम कोण झालं? वाळू माफिया, ठेकेदार, खडी माफिया, लँड माफिया. आता ते फार व्यक्तिगत होईल जरा ते. आता या सगळ्या माफिया राज मी 2 वर्षामध्ये मित्र संपवलं, त्याचा जास्त राग येईल.
आज एकाही खडीवाल्याची कृषीवाल्याची वर मान करून जायची हिंमत नाही आहे. हा जो हरामाचा पैसा जो तालुक्याच्या राजकारणात वापरला जात होता, लोकांवर दडपशाही करण्यासाठी वापरला जात होता, लोकांमध्ये गुंडगिरी निर्माण करण्याचा त्या वापर होता. तुम्ही चिंता करू नका मित्र, पुन्हा सत्ता महायुतीचीच आहे. निर्भयपणे मतदान करा, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याची खबरदारी राधाकृष्ण घेईल हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो मी. कोणत्या विकासाचं राजकारण तुम्ही तालुक्यामध्ये का सांगा ना एकदा. चार चार वेळा भूमिपूजन करता, लोकांशी खोटं बोलता. अरे तुम्ही तर 2005 साली जे समन्यायी पाणी वाटप कायदा आला त्याच्यावर तुमची सही आहे राज्यमंत्री म्हणून, पाणी खाली जाऊ द्या. हे पाप कोणाचं आहे? सुदामाने धरणं भरले, निळवंड्याचं जायकवाडी भरलं, आपल्या धरणाचं पाणी वाचलं. आपण निळवंड्यातून किमान 3 आवर्तन द्यायचं आता नियोजन केलं आपल्या निळवंड्याच्या भागातले शेतकरी 3 आवर्तन. ते म्हणतील मीच ठरवलं 3 आवर्तन द्यायचं, बस झालं वाढवलं. म्हणून मित्र मला एवढंच आपली विनंती करायची की मी जे आकडेवारी माझ्याकडे तुम्हाला एकच मिनिट आकडेवारी सांगतो तुम्हाला, कारण एक तालुक्याचा विकास झालाच नाही, तालुक्याच्या विकासाच्या पलीकडे स्वतःच्या पलीकडे कधी विचार केला नाही. कधी गरीब माणसं, मला एक सांगा तुम्ही इथं बसणाऱ्या तरुणांना किती लोकांना ते बरोबर शिर्डीत भाषण केलं त्यांनी, आमचा तालुका इतका पुढे गेला की 30,000 लोक MIDC मध्ये काम करतात. असं आहे MIDC आहे की ते TIDC आहे, थोरात इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. तिथं प्लॉट घ्यायची पंचायत आहे, 3,300 लोक कामाला नाही तिथे. तिकडे सांगायचं 30,000, इधर संगमनेर येऊन सांगा ना एकदा की आमचे 30,000 लोक काम करतात. दडपशाही, झुटिंगशाही, लांड्या लबाड्या करायच्या, ठराविक दलाल सांभाळायचे, गुंड सांभाळायचे, त्याच्यावर तालुक्यात दहशतीचं राजकारण करायचं. दहशत तुम्ही निर्माण करता आणि आमच्या मतदारसंघातून सांगता दहशत विरुद्ध आमचा लढा आहे. संगमनेरमध्ये सांगतात आमचा दहशत विरुद्ध लढा आहे. अरे लोकांना पटेल ते तरी बोला ना. याच कारभारी कडल्याला तुमच्या भागातले आहे ना, मामा कुठले होते? वडगाव आणखी नाही गावचे आहे ना? कोणी मारलं कारभारी कडलं? लाथाबुक्क्याने कोणी मारलं होतं? विसरले तुम्ही? ती दहशत नाही आहे, तो सामाजिक उपक्रम आहे. हा, बापूसाहेब गुळेच्या निवडणुकीच्या वेळी काय घडलं? इथे वसंतराव बसलेले आहेत ना, त्याच्या निवडणूक काय घडलं? आमचा ज्ञानेश्वर करपे संगमनेरचा निवडून आला नगराध्यक्ष म्हणून घोषित झाला, काय घडलं? लाईट गेली, दहशत नाही. म्हणजे तुम्ही करता ती लोकशाही आणि आम्ही करतो ती रडोशाही. अरे त्या कारभारी मामाच्या स्मृतीला जागून माझी तुम्हाला विनंती आहे, त्या कारभारी मामांच्या आत्माला जर शांती पाहिजे असतील तर यांना धडा शिकवा, यांना या निवडणुकीत हद्दपार करा, तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. तुम्हाला सांगतो, करणार का तुम्ही काम हे? मला हात वरून सांगा, तुम्ही काम तुम्ही तयार आहात. मित्र, तालुका भयमुक्त करायचा आहे आणि भयमुक्त वडगाव लांडगेने एकदा एकदा ठरवलं की तालुक्यात परिवर्तन झालं शहरात हा इतिहास आहे. मी मुद्दाम आकडेवारी तुमच्या माहितीकडे सांगतो, आमच्या सरकारने काय केलं, परत तुम्हाला असं वाटायला नको. इथे 1 रुपयाच्या पीक विमा आम्ही लोकांना जाहीर केला, या सगळ्या लोकांना आमची टिंगाल टावळे केली. काय देणार आहे? 1 रुपयात काय मिळणार आहे? तुम्हाला विश्वास बसला त्यांच्यावर, बरोबर बरोबर की नाही? आज वडगाव लांडग्यात फक्त गावापुरतं 871 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1 कोटी 23 लाख रुपये जमा झाले तुमच्या खात्यामध्ये. दुधाचं अनुदान 491 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 35,91,000 रुपये जमा झाले. आणि म्हणता आमची दिवाळी संगमनेरची बाजारपेठ भरलेली आहे. तुमचा काय संबंध? हे पैसे सगळे ते तुम्ही काय दिले लोकांना बाजारपेठ भरायला? हा, तुमच्या आमच्या सोयाबीन उत्पादक आहे, कापूस अनुदान सोयाबीन उत्पादक 265 लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात पैसे आले का नाही? आमच्या लाडक्या बहिणी 871 लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये किती पैसे आले? 1 कोटी 23 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये. मी वडगाव लांडग्याचं बोलतो फक्त मी. आणि आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 21 रुपये करणार आहोत. 1 डिसेंबरपासून 21 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. आणि पुढचं आणखीन काय केलं आम्ही? 100% वीज बिल माफ करून टाकलं. झिरो बिल आले का नाही? झिरो बिल आले ना? परत म्हटले असते हे नुसते घोषणा आहे, नुसते पोकळ घोषणा आहे, पोकळ वासा आहे. हातात बिलं दिलं झिरो. 2 लाख माफ झाले, कोणाचे 3 लाख माफ झाले, कोणी घेतल्यापासून भरलेच नव्हते ते माफ झाले.
आज आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून जरी लोकसभेला काही फटका बसला असला तरी आजही 80% लोकांना मोफत धान्य सुरू आहे. सुरू आहे की नाही? आमच्या सरकारने आनंदाचा शिधा सुरू केला होता, चालू का बंद आहे? आयुष्यमान भारतचं कार्ड आहे 5 लाखापर्यंत. आज वडगाव लांडग्यामध्ये किती लाभार्थी आहेत? 2496 लोकांना ते कार्ड आहे 5 लाखापर्यंत. 5 लाखापर्यंत किती तुम्ही दवाखान्यात जा, मोफत औषध उपचार घ्या. यांचं आहे का काही कार्ड बिर्ड काही? म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला प्रश्न विचारला की तुम्हाला मुद्दाम तुलना केली की महाविकासनी काय केलं, महायुतीने काय केलं. ज्यांना असं वाटतं, अजूनही वाटतं की महाविकास आघाडीला मतदान केलं पाहिजे, हातवर करा बरं. कोणीच नाही केलं. ज्यांना असं वाटतं की महायुतीलाच निवडून दिलं पाहिजे, आज हातवर करा बरं तुम्ही. मी अमोल खताळ पाटलांची परंपरा चालवणारा एक नेता, एक तरुण कार्यकर्ता तुम्हाला दिलेला आहे. आणि म्हणून दिलं ना आपण, पैसे दिलेत ना. म्हणजे पिंपळगाव कोंजेराला आपण 2 कोटी रुपये आता मंजूर केलेत. ठीक आहे, हे सांगतो स्वतः. राज्यामध्ये 85,000 पोल्ट्री उत्पादक आहेत. किती? कोणी पाहत नव्हतं त्यांच्याकडे, फक्त लोक कोंबड्या खायचे. तर कोणी <laughs> त्या पोल्ट्रीवाल्याकडे कोणी पाहत नव्हतं. मी पहिली मिटिंग घेतली त्या पुण्याला, सगळे पोल्ट्री उत्पादक बोलवले. काय पोल्ट्री महाराष्ट्र कॉपरेटिव्ह सोसायटी, बहुतेक त्यांचे प्रश्न मी सोडवले, त्यांना मदत झाली. कारण आपल्या ग्रामीण भागामध्ये दुधाबरोबर पोल्ट्रीचा सुद्धा पर्याय उद्योग लोकांनी स्वीकारलेला आहे. संडे का मंडे रोज खाव एवढं फक्त आपण, पण त्याच्या पाठीमागे कष्ट आहेत या सगळ्या बिचाऱ्या पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांचे, ते कोणी पाहतच नव्हतं ना. पूर्वी एक राजहंस पोल्ट्री होती आपल्याकडे, आहे का होती राजहंस पोल्ट्री? हां, कोंबड्यात फर्स्ट आले, फर्स्ट आले. नाही नाही, मला माहीत नाही, पण मी कधी कधी वाचायचो आमचे उपक्रम राजहंस पोल्ट्री, शेळी मेंढी पालन, गेले बोकडे तिकडे तिकडे. नाही, मी मग तुम्हाला काय विचारलं की हे होतं ना पूर्वी नव्हतं तालुक्याचा वैभव राजहंस पोल्ट्री, पुढे वैभव होते. सुतगिरणी गेली, राजहंस गेला, शेळ्या मेंढ्या गेल्या, बोकडे तर फार तिकडे तिकडे होऊन गेले, त्याच्या कंदुऱ्या झाल्या, त्या बोगद्यातून का याच्यातून साखर गेली.
काय चाललंय? आणि मग आमचा तालुका फार विकास झाला. बस तुम्हाला तुम्ही ठरवा मी मित्र, काय विकास झाला, काय झाला, भकास झाला, सगळं दिशा नाही आहे. महायुती सरकार तरी तुम्हाला दिशा द्यायला निघालेली आहे. मी तुम्हाला खात्री देतो, अमोलला निवडून द्या. या तालुक्यामध्ये निवडून देण्यापूर्वी 1200 कोटी दिलेले आहेत तालुक्याला. निवडून येण्यापूर्वी 2 वर्षात 1200 कोटी दिले आहेत. निवडून येऊ द्या, तालुक्याच्या विकासाला पैसा कमी पडणार नाही हे तुम्हाला मी आज खात्री देतो. आणि म्हणून येत्या 20 तारखेला कुठं बटन दाबणार, कुठं दाबणार? 1 नंबर दाबा, अमोल खताळांना धनुष्यबाणाला निवडून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महा.